अजीमाबाद येथे कारच्या चालकाने ट्रकला मागेहून धडक दिली. यात चार जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास अजिमाबाद उड्डाणपुलावर दिनांक सात मे रोजी सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान स्मिता शशी गुप्ता वय त्रेचाळीस वर्षे, अनन्या शशी गुप्ता वय तेरा वर्षे, स्वास्तिका शशी गुप्ता वय चौदा वर्षे आणि देवांश शशी गुप्ता वय बारा वर्षे, सर्व राहणार के टी नगर नागपूर हे राष्ट्रीय महामार्गावरून नागपूरला कार क्रमांक एम एच एकतीस एफ आर पंच्याण्णव पस्तीसने जात असता लाखनीवरून नागपूरला जाणारा एम एच बेचाळीस बी एफ शून्य दोन एकोणऐंशी क्रमांकाच्या ट्रकला मागेहून जबर धडक दिली. यात कारच्या समोरील भागाचा चेंदामेंदा झाला असून त्यात कारमधील चौघे जण जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.